मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल होतोय. बघा कसा गाडीतनं उतरतोय.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर मैदानात दाखल झालाय कोळे मैदानात बघा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन असणार मथुरचं काय?
हाय नियोजन दादाने केलंय. आलोय आम्ही बैल घेऊन, बघूया आता.
किती वाजता आलेला काय?
काय आम्ही बैल इथंच होतो शिरवलला मुक्कामी दोन तीन दिवस आणि मी रात्री आलोय आणि सकाळी पहाटे लवकरच उठून आलोय मैदानात.
किती वेळ गटात पळताना दिसणार आहे मथुर आपला काय?
काय बघू आता, दोन दोन ठिकाणी निघालेत गाड्या, जसं जमेल तसं बोलूया.
आज पारंपरिक यात्रेचं मैदान आहे.
हो,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
रोहित चोरगे.
अं, गाव आपलं?
मारुडवाडी.
अं, तालुका?
कराड, जिल्हा सातारा.
अं, भागातलंच मैदान आहे आजचं.
बागातलं मैदान.
आज कुणाला घेऊन आलाय?
स्वामी आपलं.
स्वामी. कोणावर नियोजन आहे काय?
नियोजन पुण्यातला बैल आहे, लक्ष म्हणून.
लक्ष्या, बावधनकरांचा लक्ष.
नाही, लक्ष नाही, तो ना तो ना हा.
वेगळा लक्ष. अं, कितव्या गटात पळणार आहे काय?
चौथ्या गटात.
आणि तास क्रमांक?
दोन नंबर तासाला.
अं, आज भागातलं मैदान आहे काय?
बघ, काय काय नाही अपेक्षा.
शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद सर.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अजित बेगडे.
अं, गाव आपलं?
घोटवडे मुळशी.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
मिल्का.
मिल्का. कोणावर नियोजन आहे मिल्काचं काय?
आमचंच गाव आल्या बरोबर आहे.
आज अं, मैदान कसं आहे बघितलंय कसं काय?
छान आहे माझं.
अं, कितव्या गटात पळणार आहे मिल्का?
बाराव्या गटात.
आणि तास क्रमांक?
दोन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
राहुल चव्हाण बोर.
बोर. आज कुणाला घेऊन आलाय काय?
सुद्धा म्हणलाय सुरेश बालगिरी शिंचा.
सुदाम. कोणावर नियोजन आहे सुदामचं काय?
आज ड्रायव्हर नियोजन केलंय.
कितव्या गटात पळणार आहे?
पाच नंबर गटात आहे, तीन नंबर असा गाडी.
अं, मैदान कसं आहे आजचं काय?
मैदान आहे आता, फाटी बिटी बघायला चाललोय खाली आता.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं आपलं.
मनोज खैरे, चालेल मुळशी.
मुळशी. मुळशीकरांचा वजीर. अं, कोणावर नियोजन आहे काय?
आज बैल माहितलाच आहे, पण शेटने नियोजन केलं नियोजन.
आणि कितव्या गटात पाहणार आहे वजीर काय?
त्यांनी इकडे पहिला दहा म्हणतो.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर हा सुद्धा या कोळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
दीपक भुजबळ.
अं, गाव आपलं?
शिरसटवाडी.
आज कोणाला घेऊन आला काय?
आज सुंदरला घेऊन घेऊन आलोय मुरुम.
मुरुमकरांचा सुंदर. कसं काय नियोजन आहे सुंदरचं काय?
नियोजन चांगलं आहे. आता मधने शेटने केलंय.
कितव्या गटात पाहणार आहे आपलं सुंदर काय?
अं, बघू आता, पावते दोन तीन आहे त्या, जसं सोयीस्कर होईल असं.
किती वाजता किती वाजता निघालाय काय?
चार वाजता निघालो होतो घरून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अ, सचिन सोनकर.
अं, गाव आपलं?
किकवी.
किकवी. आज कोणाला घेऊन आलाय काय?
संजयला.
संजय
संजय संजय हम्म, छोटा संजय.
संजय. अं, कोणावर नियोजन असणार संजयचं काय?
नियोजन मुळशीतला बैल आहे.
मुळशीतलंच बैल आहे.
हम्म.
किती वेळ गटात पाहणार आहे?
अ, अजून फिक्स नाही केलं. त्रेचाळीस किंवा काय पळ.
अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
संदेश जाधव.
अं, गाव आपलं?
किकवी.
किकवी. बिल्ल्याला आणलंय.
हो.
आज अं, कोणावर नियोजन आहे काय?
आज नियोजन ह्यातलाच एक बैल टाकायचं चाललंय, मग बघू.
भागातलाच बैल आहे.
हा, भागातलंच आहे आपल्या इथं.
अं, किती ह्याच्यात पळणार आहे काय?
आपली गाडी म्हणजे दोन गाड्या आहेत, एक पाचमध्ये पळेल आणि एक चालली तेवीस नाही तर एकोणतीसमध्ये पळायची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
अं, दादा नाव सांगा.
आबासाहेब बिवरी गायकवाड.
आज अं, कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
शंभू आणलाय.
हा शंभू,
हा शंभू, हा बादल.
हा बादल आणि हा
यो याचं नाव
अं, कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन पायरा पायरा पायऱ्या थानाचे.
अं, घरचंच घरचंच घर.
घरची घरची गाडी नाही पायरा.
अं, कोण कोणावर पाळणार आहे काय?
नाही अजून नियोजन नाही अजून काय.
नियोजन नाही.
हां,
अं, कितव्या गटात पळणार काय?
चौथ्या गटा, पाचव्या गटात एक आहे आणि पंधराव्या गटात एक.
हां, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
संतोष शेवाळे.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
शंभो.
शंभू. कसं काय नियोजन असणार शंभूचं काय?
नियोजन आहे चांगलंच.
कितव्या गटात पाहणार आहे
नऊ सातवे.
आणि तास क्रमांक?
नऊ.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा एकदा तुमचं.
रमेश विंगारे.
आज कोणाकोणाला घेऊन आला काय?
माऊलीन राजा.
हा माऊली आणि हा राजा.
हां, हा राजा. हां, नियोजन आहे, बागचं मैदान आहे, चांगलं नियोजन केलं आहे आज.
कसं काय नियोजन असणार आहे काय? म्हणजे पैर फोडून येत का अं, घरची गाडी पळणार?
फोडून आहेत, फोडून आहेत. नाही, फोडून
अं, कोण कोणावर पळणार आहे काय?
राजाबरोबर खुर्शीचा सुंदर आहे.
आणि अं, माऊली
माऊलीबरोबर विहाळी वाईचा अंजीर आहे. तो अंजीर, हां.
पायकारांचा अंजीर. अं, कितव्या गटात कोण पाळणार आहे काय का तसं काय नाही?
तेहतीसमध्ये माऊली आणि अंजीर पाहणार आहे आणि नऊमध्ये राजा आणि सुंदर.
आणि हा आज भागातलंच मैदान.
आज भागातलं मैदान आहे. हो हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा.
मच्छिंद्र मोहिते.
अं, गाव आपलं?
वाई व्याळी.
व्याळी. व्याळीकरांचा अंजीर.
अंजीर.
भागातल्या बैलावर बैल आहे आज, म्हणजे ज्या भागात मैदान आहे त्याच्यावर.
हो. हा.
कसं काय नियोजन झालेलं काय?
नियोजन झाले, बोलता बोलता झाले नियोजन.
कुठल्या मैदानात झालं काय?
नाही, मैदानात नाही झालं, फोनवर झाले.
फोनवरच. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां, शुभेच्छा.
अं, दादा नमस्कार.
हा नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
आ, दीपक म- पवार, राजुरी.
राजुरी. आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
राजा.
हा राजा आहे आणि तो चेअरमन.
चेअरमन.
कसं काय नियोजन असणार आहे चेअरमनचं काय?
चेअरमनचं नियोजन आहे, चांगलंच आहे.
अं, आणि राजाचं?
राजाचं बी चांगलंच नियोजन आहे.
अं, कितव्या गटात पाहणार आहे कोण काय?
अं, सातव्या आता राजा पळणार आहे, पण त्यांची सीट आता किती वर निघली अजून नाही काय येतात बघ.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank you.